नमस्कार, प्रबोधन दिशा वेब वृत्तवाहिनीमध्ये आपले स्वागत.
नमस्कार, मी दत्तात्रय सूर्यवंशी, आपली दिशा कट्टा यावरती मी सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय. आपण बघतो की पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून आज महिलाही राजकारणात असेल, समाजकारणात असेल की अन्य क्षेत्रामध्ये आज पुढे येत आहेत. आणि पूर्वी गृहिणी म्हणून अनेक महिला असायच्या, परंतु आज काळ बदलत चालला, काळाबरोबर काळाबरोबर आज महिलासुद्धा बदलत चाललेल्या आहेत. त्यांनाही असं वाटतं की आपणही काहीतरी आपल्या संसारासाठी हातभार लावला पाहिजे किंवा समाजाचं परिवर्तन केलं पाहिजे. मग ते शिक्षण असेल आणि इतर गोष्टी असेल त्याच्यामध्ये सुद्धा आपण पुढाकार घेतला पाहिजे. अशाच पद्धतीच्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या पहिला न पहिल्या नगरसेविका म्हणून ज्या या ठिकाणी निवडून आले आहेत, म्हणजे एकविसाव्या शतकातलं अद्ययावत असं शहर म्हणून ज्या नवी मुंबईला ओळखलं जायचं, त्या शहराची जी पहिली निवडणूक लागली त्या पहिल्या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाच्या माध्यमातून त्यांना उमेदवारी मिळाली. त्या माझ्यासमोर आहेत ते रंजनाताई शिंत्रे यांना आपण प्रश्न विचारूया की राजकारणामध्ये त्यांचा प्रवेश कसा झाला तो.
राजकारण तसं माझ्या फॅमिलीमध्येच आहे. माझे वडील एक आदर्श शिक्षक होते, माझे आजोबा राजकारणात होते. तेव्हापासूनच लहानपणापासूनच ह्या गोष्टी आम्ही बघत आलो. आणि जेव्हा मुंबईत लग्न होऊन मी वाशीमध्ये राहायला आली तेव्हा नवी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लागली होती आणि तेव्हा तेहतीस टक्के महिलांना आरक्षण मिळालं होतं. आणि त्यावरून मग पक्षाशी मिस्टर संबंधित होतेच, पक्षाचं काम मिस्टर करत होते. त्यामुळं मला विचारणा केली की महिला वॉर्ड झाल्यानंतर तुम्ही निवडणूक लढवाल का म्हणून. तर तसा थोडा राजकारणी पिंड असल्यामुळं आम्ही काही वेळ न लावता हो म्हणून सांगितलं. आणि पहिल्याच महानगरपालिकेमध्ये पहिल्यांदाच अगदी अतिट अतितटीची निवडणूक झाली आणि त्याच्यामध्ये मी निवडून आली. माझ्या विरोधात खरं पाहिलं तर बारा महिला होत्या, अगदी दोन वकील होत्या, दोन शिक्षिका होत्या. तरी पण मी एक गृहिणी असूनसुद्धा माझा लोकांशी तसा वॉर्डमध्ये संपर्क असल्यामुळं आणि मिस्टरांचं काम असल्यामुळं त्यामुळे मी चांगल्या मताने निवडून आले आणि महानगरपालिकेत नगरसेविका म्हणून कामाला सुरुवात एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये केली. आणि तेव्हापासून आत्तापर्यंत आज तागायत म्हणजे आता जवळ मी आत्ता जिल्हा संघटक म्हणून शिवसेनेचं काम करते, पण तसं आमच्या शिवसेनेत म्हटलं जातं की आम्ही सकाळी उठल्यानंतर श्वास शिवसेनेचा घेतो आणि रात्री झोपतानासुद्धा श्वास शिवसेनेचा घेतो. अशा प्रकारे काम माझं चालू आहे. पक्षात अनेक वादळं आली गेली, पक्षातून बरेच लोक बाहेर गेले, पण आम्ही कुठेही न जाता म्हणजे अगदी एकनिष्ठ, कारण बाळासाहेबांची आम्हाला शिक्षण होती शिकवण होती की बाळासाहेबांनी सांगितलेलं आहे वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण, याप्रमाणे मी आज तागायत काम करत आलेली आहे. आणि इथून पुढेही हे शिवसेनेचं काम हे असंच चालू राहणार आहे. आणि शिवसेनेचं काम का करते, कारण शिवसेना म्हटल्यानंतर तळागाळातल्या लोकांशी जवळीक असते, त्यांचे प्रश्न समजून घेता येतात, त्यांच्या अडचणी समजून घेता येतात, त्यांच्यासाठी मदत करता येते. कारण आज आपण पाहतो, म्हणतो आपण एकविसाव्या शतकात आहोत, पण तरीसुद्धा महिलांचे इतके प्रश्न आहेत, काम करणाऱ्या महिला असू दे, अक्षरशः अगदी घर घरेलू काम करणाऱ्या महिलांपासून अगदी आज इंजिनियर महिलांपर्यंत प्रत्येक महिलांचे आज देखील प्रॉब्लेम आहे आणि ते सॉल्व्ह करण्यासाठी कोणाची तरी मदतीची गरज असते. आणि त्याच्यासाठी खरंच आम्ही मला त्याचा अभिमान वाटतो की आपण थोडा एक वेळ द्यावा लागतो, वेळ दिला, त्यांना समजून सांगितलं, त्यांच्या अडचणी समजून घेतल्या तर बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. कारण आज जरी महिला इंजिनियर, डॉक्टर, इंजिनियर झालेली असली तरी ती पटकन कुठला अन्याय झाला तर पोलीस स्टेशनला जायला भाग जात नाही. ते आपल्या आमच्यासारखे जे सोशल वर्क आहेत यांच्याकडनं येतात आणि त्यांच्याकडून बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. हा माझा आजपर्यंतचा काम करतानाचा अनुभव आहे. राजकारण तर आहेच, राजकारणात तसं पाहिलं तर महिलांना असं म्हटलं जातं की फारसं स्थान मिळत नाही किंवा महिलांना फारशा पुढे येऊ दिलं नाहीत, पण मला कधी असा फारसा अनुभव आलेला नाही, कारण माझा दृष्टिकोन नेहमीच पॉझिटिव्ह दृष्टीनं बघण्याचा असल्यामुळं मला कोणाचाही त्रास नाही झालेला, कारण सगळ्यांशी मी जुळवून घेऊन काम केलेलं. अगदी आमचा गटप्रमुख, शाखाप्रमुख असू दे किंवा आमचे जिल्हाप्रमुख किंवा आमचे नेते, आमदार, खासदार असू दे, सगळ्यांशी आजपर्यंत मी जुळवून घेऊन काम करते आणि त्याच्यामुळं मला कधी फारशी अडचण आलेली नाही.
तुम्ही म्हणालात की पहिल्या निव निवडणुकीमध्ये तुम्ही निव निवडणुकीच्या रिंगणात होता, तुमच्यासमोर बारा महिला होत्या. निवडणूक म्हटले की थोडंसं दंडोलीशाहीसुद्धा म्हणजे केली जाते, परंतु एक महिला म्हणून ज्यावेळेला तुम्ही पहिलं पाऊल टाकलात त्यावेळेला तुम्हाला असं काय भीतीचं सावट वगैरे ने वाटलं होतं का?
नाही, त्यावेळी तसं नवी मुंबईचं वातावरण फार खराब होतं. म्हणजे पंच्याण्णवला जेव्हा पहिली निवडणूक झाली तेव्हा राष्ट्रवादी वगैरे नव्हती, तेव्हा काँग्रेस आणि शिवसेना डायरेक्ट खूप म्हणजे नवी मुंबईत त्यावेळी वातावरण खराब होतं. पण आम्ही शिवसेनेचं काम करत असल्यामुळं कोणी कोणाची भीती किंवा कुणाचं दडपण असा काही प्रकार नाही वाटला. म्हणजे तसं
बरं, तुम्ही नगरसेविका झाल्यानंतर तुम्ही खरी कामाला कशी सुरुवात केलीत?
महानगरपालिकेमध्ये निवडून गेल्यानंतर मी महानगरपालिकेची महिला बालकल्याणची सभापती झाल्यानंतर माझ्या लक्षात आहे ते महत्त्वाचं काम म्हटलं तर मी महानगरपालिकेच्या जी आपली मूळची गावं आहेत त्या गावांमध्ये ज्या शाळा होत्या त्यावेळी त्या जिल्हा परिषदेच्या होत्या आणि त्या शाळांमध्ये त्यावेळी मुलांसाठी टॉयलेटची सोय नव्हती, पाण्याची सोय नव्हती, लाईटची सोय नव्हती. तर आमचे आयुक्त फाटक साहेब आणि आम्ही दौरा करून ती पहिलं काम ते अगदी लक्षात राहण्यासारखं पहिलं काम आम्ही ते करून घेतलं. आणि त्याच्यानंतर महिलांसाठी महिला बालकल्याण विभाग माझ्याकडे असल्यामुळं महिलांसाठी वेगवेगळे प्रशिक्षण ठेवले होते आम्ही. म्हणजे त्यावेळी तसे केक बनवणं, सरबतं बनवणं किंवा उदब खडू बनवणं, उदबत्त्या बनवणं आणि त्याचं प्रशिक्षण ते वॉर्ड वाईज, विभाग वाईज ठेवले होते आणि त्याचा खूप महिलांना फायदा झाला होता. म्हणजे महिलांना थोडक्यात उद्योग देण्याचा प्रयत्न आम्ही त्यावेळी केला होता आणि त्याच्यामध्ये भरपूरशा महिलांनी स्वतःचे उद्योग चालू केले होते.
म्हणजे सुरुवात तुम्ही त्यावेळेपासून केली, मग बचत गट, महिलांचे बचत गट ही प प्रक्रिया कधीपासून सुरुवात झाली?
नाही, बचत गट त्यावेळी नव्हते. त्यावेळी वेगवेगळ्या ह्या शासनाच्या राजीव गांधी योजना होती, त्यावेळी कचरा वेचक महिलांसाठी त्याचा बऱ्याच महिलांना आम्ही फायदा करून दिला होता, किंवा मुलांच्या शिक्षणासाठी केंद्र शासनाची एक स्कीम होती त्यावेळी, त्याच्यात तो फायदा करून दिला. बचत गट हे आता नंतर आले, म्हणजे बचत गट मला वाटते दोन हजार नंतरच आले, दोन हजार सालानंतर. आणि आता बचत गटांसाठी पण आम्ही करतो. आमच्याकडे जवळ आता जवळ जवळ पाच साडेपाचशे महिला बचत गट आमच्याकडे आता रजिस्टर आहेत आणि त्या बचत गटातर्फे महिला आर्थिक धोरणातर्फे आम्ही बचत गटांचं तेही काम हाती घेतलेलं आहे. आत्ताच जवळ एक विष्णुदास भावेला पाच तारखेला आम्ही कार्यक्रम घेतला, पाच मार्चला, म्हणजे आठ मार्च महिला दिनानिमित्त पाच मार्चला आम्ही तो कार्यक्रम घेतला. जवळ बाराशे ते पंधराशे महिला हजर होत्या. बचत गटाच्या महिलांचा मेळावा घेतला आणि त्याच्यामध्ये माविमच्या अधिकारी आणि आमच्या त्या सभापतीसुद्धा ज्योतिताई ठाकरे म्हणून आहेत, त्या आल्या होत्या आणि त्यांच्या माविमतर्फे महिलांना जास्तीत जास्त रोजगार देण्यासाठी तो आम्ही शिवसेनेतर्फे मेळावा घेतला होता. आणि त्याचा जवळ आता नव्या मुंबईत माविमला जवळ तीनशे ते साडेतीनशे बचत गट जॉईंट झालेले आहेत आणि माविमतर्फे तो the business महिलांना द्यायचा आम्ही प्रयत्न करतो.
म्हणजे तुम्ही सर्व बाजू म्हणजे राजकारण असेल किंवा समाजकारण असेल याच्यामध्ये तुम्ही पुढे करा. अनेक वर्षाचा तुमचा हा राजकारणाचा अनुभव आहे. आता ठाणे म्हणजे महा लोक लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि ठाणे लोकसभा मतदारसंघ हा सर्वात मोठा मतदारसंघ आहे. आज नवी मुंबईसारख्या शहरामध्ये शिवसेनेला मानणारा सुद्धा वर्ग आहे. तर आपण आता ही निवडणुकीची प तुमची जी प्रचार धुरा ती कशी असणार आहे?
आमचे खासदार माननीय राजन विचारे साहेब आहेत, ते गेली पाच वर्ष अविरत काम करतात. म्हणजे असं वाटतं ते ठाण्यात राहतच नाहीत, नवी मुंबईतच राहतात. कारण नवी मुंबईमध्ये कुठलाही कार्यक्रम असू दे, कुठल्याही कार्यकर्त्यांच्या घरी दुःखद घटना हो किंवा हे लग्न समारंभ असो किंवा एखाद्या घरचा कार्यक्रम असू दे, प्रत्येक कार्यक्रमाला खासदार साहेब स्वतः उपस्थित असतात. आणि त्यांचा जो निधी होता तो त्यांनी सगळा नवी मुंबईमध्ये दिलेला आहे. म्हणजे नगरसेवकांच्या प्रत्येक वॉर्डमध्ये जवळजवळ त्यांचा निधी गेलेला आहे. आणि दुसरं विशेष महत्त्वाचं म्हणजे रेल्वेसाठी एवढं साहेबांनी काम केलं आहे. अगदी छोट्या छोट्या गोष्टी म्हटलं तरी पानपोईपासून ते तिकीट खिडकीपर्यंत पाच वर्षात सगळी कामं माननीय खासदार साहेबांनी केलेली आहेत. त्यामुळे यावेळी लोकांमध्ये स्वतःहूनच उत्स्फूर्त असा आम्ही जेव्हा आता प्रचार करतोय, आता पक्षाचं काम आहे प्रचार तर आम्ही करतोयच, पण प्रचार करत असताना लोकं स्वतःहून पुढे येतात आणि सांगतात की अरे राजन विचारे साहेब काही प्रचारसुद्धा तुम्हाला करायची गरज नाही, असं लोकांकडून उत्स्फूर्त प्रतिक्रिया येत आहेत. त्यामुळं राजन विचारे साहेब तर निवडून येणारच, पण आम्ही जास्तीत जास्त त्यांचा लीड वाढवण्याचा बी जे पी आणि शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन जास्तीत जास्त लीड वाढवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आता विरोधक तर म्हणतात की जे हे पूर्वी जे खासदार होते म्हणजे विद्यमान खासदार आहेत यांनी कोणताही निधी नवी मुंबईसाठी वापरला नाही आणि कधी नवी मुंबईत दिसला नाही असं ते आत्ता प्रचार करतात, तर त्या संदर्भात तुमचं मत काय?
नाही नाही, प्रचार विरोधक शेवटी त्यांच्या बाजूनी बोलणार, पण लोकांना माहिती आहे ना, शेवटी लोक जे बोलतात. आज आठवड्यातले चार दिवस खासदार नवी मुंबईत असतात आणि असा एखादाही म्हणजे कुठल्याही नगरसेवकाच्या अक्षरशः निधीतलं काम असू दे, उद्घाटनाला सुद्धा स खा खासदार साहेब स्वतः इथे हजर असतात. आणि निधी म्हटलं तर आत्ताचं तर त्यांनी ह्या पाच वर्षातला त्यांचा सर्व निधी संपवलाच, ते तर रेकॉर्ड आहे. आपण यूट्यूबला किंवा याला बघितलं असेल की जे देशातले सगळ्यात जास्त खासदार म्हणजे मला वाटतं आपल्या खासदारांचा पाचवा नंबर आहे की त्यांनी निधी वापरलेला आहे. मग ही काय गोष्ट आम्ही सांगायची नाही, विरोधक त्यांच्या दृष्टीने प्रचार करणार, त्यांनी काय फरक नाही पडत तसा काही.
पण प्रत्येक कार्यक्रमाला कार्यक्रम जेव्हा आयोजित करतात त्यावेळेला उशिरा येणारे खासदार असं त्यांच्यावरती त्यांच्याबद्दल म्हटलं जातं, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, उशिरा येण्याचं हे म्हणजे त्यांचा वॉर्डच इतका आहे, उत्तनपासून ते अगदी सी बी डीपर्यंत एवढा मोठा वॉर्ड आहे आणि ते असे कधी स्वस्त बसलेले नसतात. एका एका दिवशी दहा दहा कार्यक्रम असतात, तर प्रत्येक ठिकाणी कार्यकर्त्यांचा आग्रह असतो. आले आणि दोन मिनटात नारळ, काही नेते कसे आले चला नारळ वाढवला मी बोललो निघालो, तसा त्यांचा स्वभाव नाही. शांत आणि संयमी खासदार आहेत, ते कुणाचंही मन कधी दुखवत नाही, त्यामुळं उशीर होतो. ते काय कुठे त्यांच्या बिझनेसमध्ये असतात किंवा बाकी इतर ठिकाणी असतात असं काही नाही. वेळ हा कार्यक्रमाला शेवटी राजकीय तुम्हालाही माहिती आहे, दहा कार्यक्रम असल्यानंतर वेळेत काही कार्यक्रम होत नाही, त्यामुळे उशीर होतो. तो काय इश्यू विरोधकांनी करायची गरज नाही आहे.
तुम्ही अनेक वर्षापासून राजकारणात एक महिला म्हणून आज राजकारणात महिलांचा जो येण्याचा जो ओघ आहे तो कशा पद्धतीचा आहे?
तसं शिवसेना महिला आघाडी खूप स्ट्रॉंग आहे, आमच्याकडे भरपूर महिला आहेत. आज आत्ता मी परवाच तुम्ही पाहिलं असेल पेपरला जवळ दोनशे एक महिलांची मी लिस्ट डिक्लेअर केली नवी मुंबई महानगरपालिकेची, नवी मुंबई महापालिका हद्दीतली. तर सगळ्या प्रकारच्या महिला आमच्याकडे आहे, डॉक्टर, इंजिनियर, वकील, सगळ्या महिलांना आम्ही जॉईन करून घेतलेलं आहे. पण हीच गोष्ट आम्ही जेव्हा राजकारणात आलो तेव्हा नव्हती, पण अजूनसुद्धा सुशिक्षित शिकलेल्या महिलांनी जास्तीत जास्त राजकारणात यावं. मी माझ्या प्रत्येक भाषणात किंवा प्रत्येक सभेमध्येही सांगते की महिलांनी जास्तीत जास्त राजकारणात आलं पाहिजे, कारण पन्नास टक्के आरक्षण आहे आपल्याला आणि आरक्षण आहे म्हणून महिला निवडून द्यायची तर ते काम बरोबर होत नाही. स्वतःहून जर इच्छुक महिला असेल, त्यांनी पक्षात काम केलं असेल, राजकारणाचा तिला अभ्यास असेल, तर ती महापालिकेत जाऊन जास्त चांगलं काम करू शकते, महापालिकेत समस्या वॉर्डमधल्या मांडू शकते. त्यामुळं जास्तीत जास्त राजकारणात महिलांनी येणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
तर आता जर आपण बघितलं तर मतदानाची टक्केवारी आहे ही पाहिजे तेवढी टक्केवारी वाढत नाही आहे. म्हणजे आपण म्हणतो ना मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. आता जे मतदान करत नाही ते म्हणतात की अनेक समस्या आहेत, परंतु आपला अधिकार आपण का बजावत नाही, तर या बाबतीत तुम्ही काय सांगाल?
नवी मुंबईच्या बाबतीत बोलायचं झालं तर आपल्याला मतदानाचा टक्का आपल्याकडं कमी असतो, कारण आतापर्यंत लोकांची एक असं माइंड बनलेलं आहे, टेंडन्सी झाली की सुट्टी आहे चला पिकनिकला जाऊ. पण आता सोशल मीडियावर आणि शासनाने बराचसा अवेअरनेस लोकांमध्ये आणलेला आहे आणि आमच्या माहितीप्रमाणे ह्यावेळी थोडंसं मतदान जास्त होण्याची शक्यता आहे. कारण आम्ही पण प्रचार करतो किंवा आता जेव्हा यादीवर अभ्यास करतो तेव्हा आम्ही लोकांना स्वतः रिक्वेस्ट करतो की नका, तुम्ही जाऊ नका, निवडणूक झाल्यानंतर जा, तुमचा हा मतदान हा मोठा अधिकार आहे आणि तो अधिकार तुम्ही प्रत्येक व्यक्तीने ब मतदारांनी बजावला पाहिजे. त्यामुळे आम्ही स्वतःही शिवसेनेचे सगळेच पदाधिकारी आम्ही याबाबतीत प्रयत्न जास्तीत जास्त करत आहोत की जास्तीत जास्त मतदान झालं पाहिजे.
लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही कशा पद्धतीने व्यूहरचना तयार केलेली आहे?
आमचे जे पदाधिकारी आहेत, आमच्या आता उपशाखा प्रमुखपासून गटप्रमुखपासून शाखा प्रमुख अशी आमची सगळी जिल्हा प्रमुखपर्यंत आमची फील्ड आहे. तर आम्ही त्या त्या वॉर्डमध्ये म्हणजे जसं नगरसेवकच्या या निवडणुकीसाठी आम्ही प्रचार करतो त्याचप्रकारे त्या त्या वॉर्डमधले आमचे शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, गटप्रमुख, महिला आघाडी, युवा सेना हे सगळे एकत्र येऊन वॉर्ड वाईज जसा महानगरपालिकेचा प्रचार करतो तशाच प्रकारे लोकसभेचाही प्रचार आम्ही करणार आहोत आणि लोकांच्या घरोघरी जाऊन मा माननीय खासदारांचा जो वचननामा येईल किंवा त्यांचं जे पत्रक येईल ते आम्ही घरोघरी वाटून लोकांना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचण्याचा प्रयत्न करणार आहोत.
महायुतीमध्ये विविध पक्षसुद्धा आहेत, परंतु जर आपण बघितलं तर बराचसा इंटरनल म्हणजे त्यांना कुठेतरी असं वाटतं की आम्हाला सामावून घेतलं जात नाही आणि त्यामुळे प्रचारात त्यांचा कुठेतरी कमी असल्यासारखं वाटतं, तर त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
नाही, महायुतीच्या बाबतीत आता आपल्याकडे बी जे पी आणि आर पी आयचे सगळे आमच्या आता ज्या ज्या मीटिंग आतापर्यंत होत आहेत त्या मीटिंगमध्ये सगळ्या मीटिंगला आमचे बी जे पीचे पदाधिकारी असतात, शिवसेनेचे पदाधिकारी असतात, आर पी आयचे पदाधिकारी असतात. कारण युती झाल्यापासून आम्हाला तसं इन्स्ट्रक्शनच आहेत वरून की युती झालेली आहे आपली, सगळ्यांना सामावून घेऊन सगळ्यांनी एकत्र येऊन काम करायचं आहे. त्यामुळं नवी मुंबईत तर चांगल्या प्रकारे युतीचं काम चालू आहे.
गेल्या वेळेला राजन विचारेंना किती मताधिक्य मिळालं होतं आणि आता तुमची काय अपेक्षा की किती मताधिक्याने ते निवडून येतील असं?
गेल्या वेळी ठाणे लोकसभेमध्ये जवळ दोन लाख चौ चौऱ्याऐंशी हजार मताधिकांनी आपले राजन विचारे साहेब निवडून आले होते आणि त्यावेळी ते नवीन उमेदवार होते, ते ठाण्यात राहत होते, ते तसे नगरसेवक होते, महापौर होते, स्टँडिंग चेअरमन होते, आमदार होते, पण ते ठाण्यात होते. नवी मुंबईशी काही त्यांचा फारसा फारसा संबंध नव्हता. पण त्यावेळी नवीन होते तरीसुद्धा एवढं मताधिक्य घेतलं होतं त्यांनी. ह्यावेळी तर त्यांनी काम केलेलं आहे, त्यांचा सगळा जवळजवळ पंच्याहत्तर ते टक्के निधी त्यांनी नवी मुंबईत वापरलेला आहे. त्यामुळे ह्यावेळी तर आमचा तर चार लाखाच्या वरती मताधिक्याने राजन विचारे साहेब निवडून येतील असं आम्हाला वाटतं.
आपण या ठिकाणी पाहिलं असेल की लोकसभा निवडणूक जाहीर झाली, या ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार राजन विचारे आहेत आणि त्याच पक्षाच्या मुंबई जिल्हा संघटक रंजना शिंत्रेताई यांनी या ठिकाणी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
की समाजकारण राजकारणात काम करत असताना आज राजकारणातसुद्धा महिलांनी पुढे आलं पाहिजे आणि त्या पुढे आल्या तरच समाजाचंही परिवर्तन होऊ शकतं. आणि जर एखादा खासदार असेल मग त्यांनी जर का चांगलं काम केलं असेल तर निश्चितच पुढेसुद्धा त्याचा त्यांना निवडून द्यायला काय हरकत नाही आणि ते मोठ्या मताधिक्याने निवडून दिले असं त्यांनी या ठिकाणी एक खात्रीलायक या ठिकाणी सांगितलं. मी प्रबोधन दिशाच्या वतीने त्यांचं मी या ठिकाणी त्यांना या संदर्भात मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद ताई.